Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.
दादा, काल पवार साहेब दुष्काळी दौऱ्यावर होते आणि त्यांनी सुप्याच्या सभेमध्ये सांगितलं की धमकावलं जातंय, कारखान्याला ऊस न्यायचा असेल तर आपण घड्याळाला मतदान करा, पाणी पाहिजे असेल तर घड्याळाला मतदान करा.
आपण सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक मला इतके वर्ष ओळखता. अशा पद्धतीनं जर मी म्हणजे कुणी असं धमकावण्याच्या गोष्टी केल्या असत्या तर जनतेने माझ्या मागे इतका मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाच नसता. असं करायचं नसतं. संस्था संस्थेच्या पद्धतीनं चालवायची असते, राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करायचं असतं. आणि जर कुणाला धमकावलेलं असेल तर ज्यांनी धमकावलं त्याच्या विरोधात पोलीस केस करावी आणि पोलिसांनी चौकशी करून पुढची कारवाई करावी.